इचलकरंजी महापालिका भविष्यात प्रारूप विकास आराखड्यातून नव्यानं शहरात सीसीटीव्ही कॅमेरे बसवणार आहे. यातून बंद पडलेले कॅमेरे सुरू करून सीसीटीव्ही यंत्रणा पूर्ववत कार्यान्वित करण्यात येईल. वाहतूक सल्लागार समितीसोबत महापालिका आयुक्तांना भेटून वाहतूक समस्येवर तोडगा काढणार असल्याचं पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे यांनी सांगितलं. वाहतूक सल्लागार समितीच्या बैठकीत ते बोलत होते.
इचलकरंजी शहर वाहतूक नियंत्रण शाखेच्या वतीनं वाहतूक सल्लागार समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. मात्र या बैठकीला महापालिकेचे अधिकारी अनुपस्थित असल्यानं सदस्यांनी संताप व्यक्त केला. दरम्यान पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे यांनी त्यांची समजूत काढली. त्यानंतर समितीच्या सर्व सदस्यांनी वाहतूक समस्यांचा पाढा वाचल्यानं समस्यांवर चर्चा होण्याऐवजी वादविवाद होऊन गोंधळ उडाला. वाहतूक पोलीस घेणाऱ्या चिरमिरीसह पैसे वसुली आणि क्रेन कारवाईवर इचलकरंजी नागरिक मंचच्या सदस्यांनी बोट ठेवलं. विविध सामाजिक संघटना, मालवाहतूक संघटना, फेरीवाला समिती, ट्रान्सपोर्ट असोसिएशन, माजी लोकप्रतिनिधी यासह उपस्थित सदस्यांनी खाद्यपदार्थांचे गाडे स्थलांतरित करण्याच्या सूचना मांडल्या. तसंच शाळा भरताना आणि सुटताना वाहतुकीचं नियोजन करावं, अतिक्रमण मोहीम प्रभावीपणे राबवून त्याचं सोशल मीडियावर लाईव्ह करावं, सोयीनुसार नव्हे तर नियमानुसार स्पीड ब्रेकर करावेत यासह भूमिका मांडल्या. मुख्य मार्गावर भरणाऱ्या दिवाळी बाजारावर बैठकीत जोरदार चर्चा झाली. यावर पोलीस अधीक्षक साळवे यांनी शहराचं एकमत आणि ठराव करून दिवाळी बाजारासाठी आत्तापासून मोहीम राबवण्याचं आवाहन केलं. तसंच एकेरी मार्गावर सम विषम पार्किंग बंद, उद्यानाच्या ठिकाणी पार्किंगची सोय, महापालिकेला शहराबाहेर ट्रक टर्मिनलसाठी प्रस्ताव, अवजड मोठ्या वाहनातून डोअर टू डोअर पार्सल सेवा बंद करण्याच्या निर्णयाची अंमलबजावणी करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. यावेळी वाहतूक निरीक्षक प्रशांत निशाणदार, एस टी आगार व्यवस्थापक सागर पाटील, महापालिकेचे शहर अभियंता महेंद्र क्षीरसागर, बांधकाम अभियंता एस एस पाटील, पोलीस निरीक्षक सचिन पाटील, सचिन सूर्यवंशी, प्रमोद शिंदे उपस्थित होते.